वरील डबल बंद किनारापासून खाली दुहेरी किनारावर सरळ टेप उभा ठेवा.
ठेवला.
आकृतीत दाखवल्याप्रमाणे नेहमी मुंडा उंची तसेच
नेहमी मुंडा उंची 5 ते 6 तसेच ब्लाऊज उंची
अधिक 1 इंच एवढ्या अंतरावर सरळ आडव्या तीन रेषा काढा.
अधिक 1 इंच काढा. आता आकृतीत दाखवल्याप्रमाणे म्हणजे आपण आकृती पाहिलेली आहे. मुंडा उंची 5 ते 6 किती टाकायची?
5.5.
5.5. नंतर ब्लाऊज उंची
13.
13.
ठीक आहे. पॉईंट कोणता भेटला?
O.
दुसरा, तिसरा.
C. E.
ठीक आहे. हे माप किती वेळ टाकायची?
3 वेळा.
का टाकायची?
सरळ
सरळ.
सरळ रेषा याला म्हणतात. कळते ना? नाव काय तुमचं? त्याच्यानंतर ओए अर्धी शोल्डर अधिक अर्धा इंच.
अर्धा इंच.
अर्धी शोल्डर किती आहे?
5.
5.
अधिक अर्धा
5.5.
5.5.
मिळाला पॉईंट कोणता?
1.
ए.
त्याच्यानंतर मिळालेला बिंदू ए पासून खाली छाती रेषेवर अर्धा इंच तिरपी रेषा,
5.
5.
वरती 5.5, खाली किती?
5.
ए बी अर्धी शोल्डर अधिक अर्धा इंच. अर्धी शोल्डर किती आहे?
2.5.
अधिक अर्धा.
3.
पॉईंट कोणता भेटला?
बी.
उभं राहून, उठून उभं राहा तुम्ही, म्हणजे पायाच्या मुंग्या जातील. नाही खरंच
नाही नाही जात अशा थोडंसं हे केलं की ते रोजच होतो मला त्रास.
म्हणजे त्रास होतो
चौथी चौधरी.
हा?
चौथी का?
ते फरशी मला जास्त हे नाही जमत.
असं आहे का?
फरशी बसले की होत तसं जास्त.
CD 1/4 छाती अधिक अर्धा इंच. 1/4 छाती किती आहे?
8.
8 इंच.
अधिक अर्धा
8.5.
8.5.
किती? त्याच्या पुढे 1.5 इंच.
माझी.
पॉईंट कोणता भेटला?
D.
EF 1/4 कंबर अधिक अर्धा इंच. 1/4 कंबर किती आहे?
7.
7.
अधिक अर्धा 1.5 इंच.
7.5. माया माझी.
मार्जिन, शिलाई, माया काही म्हणा. एडी डबल मुंडा आकार काढा. 1.5 इंच आणि EM
3.
Cross पट्टी किती?
3.
3 इंच. आणि FN
2.
2 इंच.
2.
कटोरी ब्लाऊज को भी क्रॉस पट्टी काढा म्हणजे.
हाँ, हर ब्लाउज को रहती, सिर्फ प्रिंसेस को नहीं रहती. आता फ्रंट गळा खोली. फ्रंट गळा किती आहे?
5.
5 इंच.
हे मला बॅगळा किती आहे? त्याच्यानंतर आता कटोरी ब्लाऊज असल्यामुळे मुंडा किती घेतला हो आपण?
5.5.
5.5. तर क्रॉस पट्टीवरती मुंडापेक्षा अर्धा इंच कमी म्हणजे किती? 5 इंच. पॉईंट कोणता भेटला?
R.
R. आणि बी या रेषेवरती 1 इंच. कटोरी कळालं? काय प्रॉब्लेम आहे का?